Sambhajinagar Krida Sankul घोटाळ्यात नवा ट्विस्ट आलाय, कारण आरोपी Harsh Kumar क्षीरसागर यांनी पत्र लिहून आपण घोटाळा केला नसल्याचा दावा केलाय. इतकंच नाही तर क्रीडा संकुलाच्या उपसंचालकांनी सांगितलं तसं आपण केलं असा दावा देखील त्यांनी केलाय. त्यामुळे या घोटाळ्यात क्रीडा संकुलाचे बडे अधिकारी सहभागी असल्याचं आता समोर येत आहे. आरोपीचा हा लेटर बॉम्ब काय आहे पाहूया त्या रिपोर्टमधून.
Krida Sankul घोटाळ्यात नवा ट्विस्ट, आरोपीच्या लेटर बॉम्बनं खळबळ, घोटाळा करणारा बडा अधिकारी कोण? Sambhajinagar मधील क्रीडा संकुलाच्या खात्यातून तब्बल एकवीस कोटी एकोणसाठ लाख रुपये काढण्यात आले. कंत्राटी कर्मचारी Harsh Kumar क्षीरसागर यांना आपल्या खात्यात सरकारी रक्कम वळवली. त्यानं मिळालेल्या रकमेतून फ्लॅट, महागड्या गाड्या आणि इतर चैनीच्या वस्तू खरेदी केल्याचं तपासात समोर आलं. प्रकरण उघडकीस आल्यापासून आरोपी क्षीरसागर फरार आहे. मात्र आता त्यानं पोलिसांना पत्र लिहून Krida Sankul घोटाळा आपण केला नसून निर्दोष असल्याचा दावा केलाय. क्रीडा उपसंचालक संजय सबनीस यांच्या सांगण्यावरून पैसे खात्यात वळते केल्याचा दावाही त्यानं केलाय. त्यानं लिहिलेल्या लेटर बॉम्ब मध्ये काय आहे पाहूया. माझे वरिष्ठ आणि विभागीय क्रीडा उपसंचालक संजय सबनीस यांनी माझ्या मार्फत निधी घेतला. शहरात आल्यानंतर बीड बायपासवरील हॉटेल बुकिंग करण्यापासून सर्व व्यवस्था करण्याचे ते आदेश देत होते. अमरावतीच्या भेटीत त्यांनी मला पिस्तुलानं जीवे मारण्याची धमकी दिली आणि सांगेल तसं वागण्यासाठी दबाव आणला. ईमेल आयडी मध्ये बदल करत मी सहा जून पासून रोज दहा लाख रुपये काढले. पुढे ही रक्कम पंधरा लाख रुपयांपर्यंत वाढली. त्या पैशातून त्यांनीच मला आणि माझ्या कुटुंबाच्या नावावर आलोकनगरसह अन्य ठिकाणी फ्लॅट घ्यायला लावले. महागड्या कार, चाळीस लाखांचे दागिने, हिऱ्यांचा पस्तीस लाखांचा चष्मा घ्यायला लावला. मी चौकशीला तयार आहे. माझ्या नावावरची संपत्ती विकून सर्व निधी परत मिळवू शकता.
संजय सबनीस याचा हर्षकुमारला आशीर्वाद होता का, या दृष्टीनेही आता पोलिसांनी तपास करणं गरजेचं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहभाग असण्याचा संशय होता, मात्र त्याचे पुरावे पुढे येत नव्हते. मात्र Harsh Kumar याच्या पत्रानं याबाबत अनेक गोष्टींचा आता उलगडा झालाय आणि खरंच याचा तपास गांभीर्यानं झाला तर अनेक मोठे मासे सुद्धा गळाला लागण्याची शक्यता आहे.
दरम्यान Harsh Kumar क्षीरसागरच्या मैत्रिणीला नव्या मुंबईतल्या कोपर खैरणेमधून अटक करण्यात आली. मैत्रिणीच्या नावानं त्यानं दीड कोटींचा फ्लॅट खरेदी केला. त्याची मैत्रीण नवी मुंबईत शिक्षण घेत असल्याचं तपासातून समोर आलंय.
Harsh Kumar क्षीरसागर याच्या मैत्रिणीला नवी mumbai कोपरखैरणे भागातून पोलिसांनी अटक केलेली आहे. या अटकेनंतर या घोटाळ्यातील धागेदोरे समोर येण्याची शक्यता आहे. घोटाळ्यातील पैसा कसा आणि कुठे वापरला याचाही उलगडा होण्याची शक्यता आहे. या अटकेनंतर फरार असलेला Harsh Kumar याला देखील पोलीस लवकरच पकडू शकतात.
Krida Sankul घोटाळ्यातील आरोपी क्षीरसागरच्या लेटर बॉम्बनं नवा ट्विस्ट आलाय. त्यामुळे आता घोटाळ्यातील बडे अधिकारी पोलिसांच्या जाळ्यात सापडण्याची शक्यता आहे. मात्र पोलिसांनी वेगानं आणि योग्य दिशेनं तपास करण्याची गरज आहे. Sambhajinagarहून विशाल करोळेसह स्वाती नाईक, zee चोवीस तास, नवी mumbai.